योजना कार्यान्वित करण्यात आली, घोषणा करण्यात आली. मात्र संविधानकारांचं मूळ गाव असताना सुद्धा मागील 10 वर्षामध्ये अपेक्षित असणारी योजनेची कुठलीही अंमलबजावणी आंबडवेमध्ये झालेली नाही. एक खासदार म्हणून आपली भूमिका काय राहणार?
या संदर्भामध्ये दिशा समितीच्या मिटिंगमध्ये थोडी चर्चा झाली आणि त्याच वेळेला अध्यक्ष म्हणून मी घोषित केलं की या केवळ अत्यंत महत्त्वाच्या या विषयाच्या संदर्भात एक स्वतंत्र मिटिंग मी आयोजित करणार आहे. बहुतेक करून माझं अधिवेशन आता 31 तारखेला सुरू होत आहे, पण फेब्रुवारीच्या मध्यास मी इथेच बैठक आयोजित करेन. त्याला कलेक्टर, मुख्य कार्यकारी अधिकारी, संबंधित यंत्रणा या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवून या संबंध ऐतिहासिक असलेल्या भूमीचं काम सुरू करण्याचा प्रयत्न केला जाईल.
जर पर्यटनावरती आता आपण भाष्य केलं आहे, मात्र इथल्या तालुकावासियांची एक खंत आहे की श्रीवर्धनच्या बाजूला असूनही मंडणगड तालुक्याचा अपेक्षित पर्यटन विकास आजही झालेला नाही आहे.
स्वाभाविकच आहे, कारण शेवटी काही वेळेला काही बाबतीमध्ये थोडंसं फरक राहू शकतो. तिथे आदिती मंत्री असल्यामुळे तिने मोठ्या प्रमाणावरती पर्यटनाच्या माध्यमातून निधी त्या ठिकाणी दिला आहे. पण मला खासदार म्हणून ज्या वेळेला संधी मिळाली त्यावेळेला मंडणगड तालुक्याला सुद्धा मी झुकतं माप देण्याचा प्रयत्न केला. आता मात्र मी त्या दिवशीच MTDCच्या बैठकीमध्ये किंवा पर्यटन मंत्रालयात भेटून सुचवणार आहे की मंडणगडचा एक स्वतंत्र आराखडा करावा, दापोलीचा करावा, गुहागरचा करावा, त्याचबरोबर ती रायगड जिल्ह्यातील इतर ठिकाणचा करावा, खेड तालुक्यामध्ये सुद्धा शिवकालीन काही किल्ले आहेत, तिथे आपण काय करू शकतो याचा एक आराखडा तयार करण्याचा आता मी दादाने, अजितदादाने सूचित केले. मुख्यमंत्री आता डावोसवर आल्यावर त्यांची भेट घेणार आहे, त्यावेळेला एक आराखडा तयार करू, एक बैठक या ठिकाणी घेऊ आणि आपल्याला सुद्धा मी मगाशी विनंती केल्याप्रमाणे अभिप्रेत असेल त्या काही गोष्टी आपल्याकडनं सुचवण्यात आल्या तर त्याचाही योग्य तऱ्हेने विचार केला जाईल.
साहेब, जलमार्गांच्या विकासाचं केंद्र शासनाचं धोरण आहे. असं असताना सावित्री खाडीला मोठं 3.5 किलोमीटरचं सँडबार झालं आपल्या दोन्ही जिल्ह्यांच्या हद्दीत सँडबार झालेला आहे तयार. म्हणजे जलमार्गाच्या विकासाचं केंद्र शासनाचं धोरण आहे, तर केंद्र शासन ह्या विषयात का लक्ष घालत नाही?
या बाबतीमध्ये दोन विषय आहेत. आपण जे म्हणताय ते त्या ठिकाणी वाळूच्यासाठी उत्खनन होतं असं आपल्याला म्हणायचं आहे.
नाही, सँडबारच तयार
सँडबार.
नाही, सँडबार झालेला आहे खाडीमुख आणि जिथे खाडी समुद्राला मिळते त्या भागामध्ये गाळ एवढा साचलेला आहे की तिथनं नौकानयन होणं शक्य नाही आहे.
झाला, त्यामुळे नौकानयन अडचणीत आलेलं आहे. होडी जात नाही, लहान होडी सुद्धा जात नाही, शक्य नाही.
अपघात होत आहेत आणि तो भविष्यासाठी फार मोठा धोका आहे.
काल परवाच केंद्र सरकारने जलमार्ग अधिक विकसित करण्याचं एक धोरण जाहीर केलं आणि मी मगाशी जे म्हटलं त्याप्रमाणे मलाही ही जी काय बागमांडला बाणकोट खाडी आहे आंबेतपासून ती हरिहरेश्वरपर्यंत तिथेही पर्यटनावरती आधारित अनेक गोष्टी करायच्या आहेत.
मासेमारी असेल किंवा सर्वत्र.
अशा वेळेला या सगळ्या टीमला पाठवून ड्रेजिंग करायचं असेल, ड्रेजिंग म्हणजे चांगल्या करण्यासाठी, आणि ज्याच्यातून पर्यटनाच्या अधिक काही सुविधा केरळच्या धर्तीवरती करता येतील तो कार्यक्रमाला प्राधान्य दिलं जाईल आणि हे दिल्यामुळेच या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पर्यटन वृद्धीला शक्यता आहे.
सर, मंडणगडमध्ये MIDC प्रस्तावित आहे किंवा होण्याची शक्यता आहे. अशी वेळ असताना जलमार्गाने वाहतूक होणे जास्त सोयीस्कर होणार आहे आणि यासाठी हा जो गाळ आहे तो सगळ्याच ला त्रासदायक ठरणार आहे. म्हणजे मोठ्या जहाजं पण नाही जाणार आहे, तर तो तात्काळ काढणं गरजेचं झालेलं आहे. गेली अनेक वर्ष इथल्या नागरिकांची मागणी होती.
ज्या वेळेला बागमांडला बाणकोट खाडीवरच्या पुलाच्या कामा का रखडलं याच्यासाठी बैठक घेतली, त्यावेळेला या सगळ्या परिसरामध्ये औद्योगिकरण येणार आहे आणि पुलाची उंची येणाऱ्या बार्जेसला अडथळा ठरू शकते, म्हणून एक उच्चस्तरीय बैठक अजितदादांच्याकडे झाली. त्यावेळेला बंदरे विभागाचे मंत्री पण होते, मेरीटाईम बोर्डाचे अधिकारी होते. त्याच्यामधून दोन गोष्टी आम्ही सूचित केल्या की बार्जेस आले पाहिजेत, औद्योगिकरण प्रदूषण विरहित झालं पाहिजे आणि पूलही झाला पाहिजे. आता त्या सगळ्याची सांगड घालून पुलाच्या कामाला सुरुवात होते आहे. अशा वेळेला हे सगळं ड्रेजिंग करणं हे त्या कामामध्ये अंतर्भाव नक्की राहील.
रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो कधीपर्यंत सुटणार आहे?
एक असा की ही बाब माननीय मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतली आहे. राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी या संदर्भात निर्णय घेतला. आता अजितदादा आहेत, एकनाथराव आहेत, जिल्हा केंद्र बसतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका या बाबतीमध्ये आजची माझी स्वतःची राहिली की ज्या वेळेला डावोसला या राज्यात परकीय गुंतवणूक आणण्यासाठी मुख्यमंत्री जातात त्यावेळेला या गोष्टीवरनं मिळालेल्या यशाला गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य कोणाकडनं होणं हे महायुतीसाठी सरकारसाठी शोभनीय नाही, असं माझं स्पष्ट मत मी वारंवार त्या ठिकाणी स्पष्ट केलं. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री यांनी सुद्धा या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाची स्पष्टपणाची भूमिका मांडली. त्यांना समजेल उमजेल ते त्याचा विचार करतील, पण प्रामुख्याने मुख्यमंत्री महोदय परवा येतील त्यावेळेला सगळेजण बसून याचा निर्णय घेतील. शेवटी आता आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. पद कोणाला मिळतं काय मिळतं यापेक्षा आज जी सुवर्ण संधी केंद्र आणि राज्य सरकार एका विचाराचे आहे, संघ राज्याच्या कल्पनेमध्ये त्याला गती देण्याची संधी आली, अशा वेळेला असं काय करण्यापेक्षा विकासाला प्राधान्य देणं महत्त्वाचं आहे असं मला स्वतःला वाटतं.
सर, जलजीवन मिशन संदर्भात आपण याआधी सुद्धा सूचना दिलेल्या होत्या, त्या अनुषंगाने काही इस्टिमेट पुन्हा करायचे असे ठरले होते, पण गेली 2 वर्ष झाली अजून ते रिवाईज इस्टिमेटसुद्धा झालेले नाहीत आणि तालुक्यात बऱ्याचशा ठिकाणी हा भोंगळ कारभार अजूनसुद्धा चालू आहे. 26 जानेवारीला काही ग्रामस्थांनी उपोषणाचा इशारासुद्धा दिलेला आहे. एकूणच जे जलजीवन मिशन हा उपक्रम राबवला जातो त्याच्यावरती प्रशासनाचा अंकुश आहे की नाही असा प्रश्न येतो यामुळे.
या बाबतीमध्ये संबंध मतदारसंघात वेगवेगळ्या जिल्ह्यात प्रचंड तक्रारी आहेत. दोन पद्धतीने याच्यावरती उपाययोजना होईल. एकतर मी दिशा कमिटीमध्ये हा विषय घेतला होता, सविस्तर एक बैठक त्यासाठी आम्ही ठेवलेली आहे. एक या खात्याचे केंद्रातले मंत्री CR Patil, माझा त्यांचा खूप व्यक्तिगत परिचय आहे, त्यांनासुद्धा एक सविस्तर निवेदन मी देणार आहे. यातल्या काय त्रुटी आहेत, हर घर नल से जल याच्यासाठी सुद्धा भारत सरकारचा निधी लागेल, अजून काय निधी लागेल, पण या सर्वाचं अंदाजपत्रक तयार करत असताना ज्या तटस्थ यंत्रणेला दिलं होतं त्यांनी खूप चुका केल्यामुळे या योजनेची फलश्रुती ज्या पद्धतीने पंतप्रधान महोदयांना अपेक्षित होती ती झालेली नाही, सत्य नाकारता येत नाही. पण त्याच्यावरती उपाययोजना कशा करता येतील, पूरक अंदाजपत्रक तयार कसं करता येईल, वाढीव निधी कसा मिळेल, याचा प्रयत्न आमच्याकडनं नक्की राहील.
रायगड रत्नागिरी संयुक्त खाडी आहे, त्या वाळू उत्खननाचा अद्याप लिलाव झालेला नाही आहे. घरकुल योजनाच्या विकास कामं आहेत तर ते त्यामुळे अडचणीत आलेले आहेत. पुढे दिवस कमी राहत आहेत बांधकामाचे, तर यासाठी शासनाने अजून लवकरात लवकर.
मला माहीत नाही या विषयाची खोलवर, परंतु हा धोरणात्मक निर्णय राज्य सरकारचा महसूल विभाग घेतं. बावनकुळे साहेबांची माझी कदाचित 2 दिवसात भेट होईल, त्यावेळेला त्यांना पत्र देऊन, आणि याच्यामध्ये दोन प्रवाह आहेत. एकतर व्यवसाय करायला मिळणं किंवा वाळूची आवश्यकता हा एक भाग आहे, इतरांच्या तक्रारी वेगळ्या पद्धतीच्या असतात, पण एक समान धोरण राज्यामध्ये वाळू उत्खननाच्या बाबतीमध्ये असलं पाहिजे अशी भूमिका मागच्या कालावधीमध्ये होती. त्या पद्धतीने महसूल विभागाने ताबडतोब कारवाई सुरू करावी असा आग्रह धरला जाईल.
मंडणगड जिल्हा निर्मितीबाबत पोस्ट समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत आहेत, तर त्या बाबतीमध्ये राज्य शासनाचं तसं काय अधिकृत कारवाई आहे का?
नाही, आज मी जे काय पाहिलं ते प्रसारमाध्यमातून, तर तशा पैचा आज तरी सरकारपुढे कुठला अजेंड्यावरती विषय नाही अशी माझी माहिती आहे. एका जिल्ह्याची निर्मिती करायची झाली तर 1200 ते 1500 कोटी रुपये लागत असतात. जिल्ह्याच्या निर्मितीबरोबर ती तालुक्याची पुनर्रचना करावी लागत असते. आता देशातील लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाचं डिलिमिटेशन होईल 26ला, जनगणना करावी लागेल. महिलांच्यासाठी 33% राखीव जागांसाठी लोकसभा विधानसभेचे मतदारसंघ तयार होतील. अशा वेळेला जिल्हा पुनर्रचनेचा विषयसुद्धा राज्य सरकार यथोचित वेळेला घेईल. ज्या वेळेला घेतला जाईल त्यावेळेला आपल्या जिल्ह्याच्या विभाजनाच्या बाबतीमध्ये नेमकं काय असावं, खासदार म्हणून मी माझी भूमिका त्यावेळेला मांडेल. धन्यवाद. Thank you.